नमस्कार मित्रांनो, आजची कथा साताऱ्यातील एका शेतकऱ्याला आलेला लावसटणीचा अनुभव. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी एक सूचना आहे. मित्रांनो, आपलं चॅनेल नवीन आहे. आपल्याकडे माईकची कोणतीही सोय नसल्यामुळे आपली व्हॉइस क्वालिटी ही थोडी लो आहे, याबद्दल माफी असावी. परंतु लवकरच आपल्या चॅनेलवर माईकवर रेकॉर्ड केलेल्या गोष्टी अपलोड केल्या जातील. तोपर्यंत आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सपोर्ट करा. कथेला आता सुरुवात. मित्रांनो, ही कथा साताऱ्यातील एका गावातली आहे. ही कथा जवळपास एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान घडलेली आहे आणि ही एक सत्यकथा आहे. साताऱ्यातील एका गावामध्ये दौलतराव नावाचा एक शेतकरी होता. त्याची दिनचर्या म्हणजे दुपारपर्यंत आपली कामं करून साडेबारा एकच्या दरम्यान आपल्या गाय म्हशी घेऊन माळरानात चरायला न्यायच्या आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत घरी परत यायचं. एक दिवशी असंच दौलतराव त्यांचं सकाळचं सर्व कार्य आटपून बारा साडेबाराला गुरं घेऊन माळरानात चरवायला घेऊन गेले. गुरं चारत चारत संध्याकाळचे पाच साडेपाच कधी वाजले हे दौलतरावांना कळलेच नाही. ज्या माळरानात दौलतराव गुरं चारायला न्यायचे ते माळरान डोंगराच्या कुशीत निजलेलं असायचं. मधोमध माळरान आणि त्याच्या तिन्ही बाजूने भले मोठी डोंगरे. संध्याकाळ होत आली की ते ठिकाण एकदम भयंकर वाटत असे. म्हणून गावातील इतर शेतकरी त्या माळरानात गुरे चाराय नेत नव्हते. परंतु दौलतराव हे न घाबरणारे निडर अशी व्यक्ती होती. त्या भयंकर माळरानातून दौलतराव रोज सहा वाजता निघायचे आणि घरी यायचे. गावकरी त्या माळरानात न जायचं कारण म्हणजे तिथे राहणारी लावसटीण. लोक असे म्हणायचे की ती लावसटीण भरपूर भयंकर आहे. दौलतरावांना देखील ही गोष्ट माहीत होती, परंतु दौलतराव हा निडर व्यक्ती होता आणि याच कारणामुळे गावातली लोक दौलतरावांचं आश्चर्य करायचे. तर मित्रांनो, गोष्टीवर आता परत येऊया. संध्याकाळचे पाच साडेपाच वाजले होते. दौलतराव अजून माळरानातच होते. ते एका दगडावर भाजलेल्या शेंगा खात होते. त्यांनी एकदा त्यांच्या घड्याळात नजर फिरवली तर साडेपाच वाजले होते. दौलतरावांनी आता निश्चय केला की अर्ध्या तासात निघायचं आणि ते शेंगा खाऊ लागले. इतक्यात दौलतरावांना त्यांच्या मागून पैंजणांचा आवाज येऊ लागला. म्हणून दौलतरावांनी मागे वळून बघितलं तर त्यांना आपल्याकडे एक सुंदर स्त्री चालत येते असं दिसलं. दौलतरावांना थोडं आश्चर्य झालं की एवढ्या संध्याकाळच्या टायमाला अशा निर्मनुष्य ठिकाणी इतकी सुंदर स्त्री कशी काय असू शकते असं त्यांना वाटू लागलं.
परंतु दौलतरावांनी दुर्लक्ष केलं आणि ते परत शेंगा खाऊ लागले. पण आता त्या पैंजणांचा आवाज दौलतरावांच्या जवळ सरकू लागला आणि ती बाई येऊन दौलतरावांच्या बाजूला बसली. दौलतरावांनी शंकेने तिच्याकडे पाहिले. दौलतरावांनी तिच्याकडे पाहिल्यावर ते एक टक्क राहून तिच्याकडेच पाहू लागले, कारण दौलतरावांनी इतकी सुंदर महिला त्यांच्या उभ्या आयुष्यात बघितलेली नव्हती. परंतु नंतर दौलतरावांना भान येताच त्यांच्या लक्षात आलं की गावकरी ज्या लावसटणीची गोष्ट करायचे ती हीच असावी. दौलतराव न घाबरता तिच्याशी बोलू लागले. दोघांना गप्पा मारून आता एका मिनिटापेक्षा जास्त वेळ झाला होता. आता ती बाई आपलं खरं रूप दाखवू लागली होती. तिची गोरी त्वचा आता काळपट होत होती. तिच्या अंगावरती घाव निर्माण होत होते आणि ती आता दौलतरावांच्या जवळ येऊ लागली होती. ही सर्व घडणारी घटना लक्षात घेताच दौलतरावांनी त्यांच्या पायाजवळ ठेवलेला विळा हातात घेतला. दौलतराव हे एकदम धाडशी व्यक्ती होते. त्यांच्या पुढे लावसटीण होती, परंतु त्यांना त्या लावसटिणीवरचा इलाज देखील माहीत होता. त्यांनी वेळ न घालवता डाव्या हाताने त्या लावसटणीचे केस पकडले आणि उजव्या हातात असलेल्या विळ्याने त्यातले काही केस कापून घेतले. ते केस कापून घेताच ती लावसटीण झटकन तिच्या रूपात परतली आणि मोठ्याने किंकाळ्या देत म्हणाली, माझे केस मला परत दे. मित्रांनो, ही गोष्ट एक मिनिट इथे थांबवू आणि गोष्ट पुढे ऐकण्यापूर्वी लावसटणीबद्दलचा तुम्हाला एक मी फॅक्ट सांगतो, जो मला माझ्या आजीने सांगितला होता. लावसटीण या भूताची तुम्ही कोणतीही गोष्ट जर तुमच्याजवळ घेतली तर ती गोष्ट लावसटीण परत तिच्याजवळ घेण्यासाठी तुमच्या मागे मागे फिरते. हां, आता अजून एक रोचक गोष्ट म्हणजे जी वस्तू तुम्ही तिच्याकडून घेतली आहे ती वस्तू तुमच्या हातात जरी असली तरी ती वस्तू ती लावसटीण घेऊ शकत नाही. तुम्ही जेव्हा तुमच्या परवानगीने ती गोष्ट तिला देता तेव्हाच ती गोष्ट ती घेऊ शकते. आता आपण आपल्या गोष्टीकडे वळूया. तर ती लावसटीण दौलतरावांना तिचे केस मागू लागली, पण दौलतरावांना माहीत होतं की हे केस जर मी तिला परत दिले तर ती माझा जीव घेणार. म्हणून दौलतराव तिथून न घाबरता उठले आणि ते केस स्वतःच्या कमरेला खोचून ते गुरं घेऊन तिथून निघाले. दौलतराव जसजसे त्यांच्या घराकडे जात होते तसतशी ती लावसटीण त्यांच्या मागून येत होती. आता दौलतराव गुरं बांधून त्यांच्या घरी परतले. ती लावसटीण देखील साध्या बाईचं रूप घेऊन त्यांच्या मागे माग घरात आली. ती घरात येताच दौलतरावांचे बायकोने म्हणजे सावित्रीने त्यांना विचारले, अहो कोण आहे ही? त्यावर दौलतराव म्हणाले, ही माझी मावस बहीण आहे. तिला नवऱ्याने टाकलंय म्हणून ती आता माझ्याजवळ आली आहे. हे ऐकताच सावित्रीबाईंना तिची दया आली आणि त्या दौलतरावांना म्हणाल्या, अहो मग आता हिला आपण आपल्याच घरी ठेवून घेऊ.
तेवढीच मला सोबती. दौलतरावांनी फक्त मान डोलवली आणि हातपाय धुण्यासाठी मोरीमध्ये गेले. सावित्री आणि लावसटीन आता एकमेकींसोबत बोलू लागल्या होत्या. लावसटणीने साध्या बाईचा वेश परिधान केला होता. दुसऱ्या दिवशीची पहाट उजाडली. दौलतराव आपली खमीस आणि इजार घालून तालुक्याकडे निघाले. सावित्रीबाईंनी त्यांना कुठे जाताय असं विचारल्यावर दौलतराव म्हणाले, माझी तब्येत ठीक नाही, त्यामुळे मी दवाखान्यात जात आहे. तू माझ्या बहिणीला कुठे जाऊन देऊ नको, तिला घरातच थांबवून घे. आणि दौलतराव तालुक्याकडे रवाना झाले. दौलतराव तालुक्याच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेले. दौलतराव आता एका सर्जनकडे गेले आणि दौलतरावांनी त्यांच्या कमरेला असलेली केसं काढून सर्जनला दाखवली आणि ते सर्जनला म्हणाले की हे केस माझी मांडी फाडून त्या मांडीमध्ये टाका. सर्जन थोडा आश्चर्यचकित झाला, परंतु त्याला त्याच्या कामाचे पैसे मिळणार होते म्हणून त्याने जास्त प्रश्न न विचारता ऑपरेशनला सुरुवात केली. त्या सर्जनने म्हणजे डॉक्टरने दौलतरावांची उजवी मांडी फाडली आणि त्यामध्ये दौलतरावांनी दिलेले केस टाकले आणि पुन्हा मांडी शिवली. आता दौलतराव तालुक्याहून घरी आले होते. आता या सर्व गोष्टीला होऊन जवळपास एक महिना होऊन गेला होता. ती लावसटीन जिला दौलतराव आपली मानलेली बहीण म्हटले होते, ती या मागील गेलेल्या काही दिवसात सारखी दौलतरावांना एकांतात भेटून माझी केसं परत दे, मी जाते, तुला काहीही हानी करणार नाही असं बोलून विनवण्या करत होती. परंतु दौलतरावांना माहीत होतं, जर मी हिला हिचे केस परत दिले तर ही नक्कीच मला मारेल, म्हणून तर त्यांनी ती केसं आपल्या मांडीमध्ये टाकली होती. परंतु या गोष्टीची खबर त्या लावसटणीला नव्हती. ती ज्या ज्यावेळी दौलतरावांकडे केस मागायला यायची त्या त्यावेळी दौलतराव तिला घरातलं एखादं काम सांगायचे. मागील महिना दीड महिना ती लावसटीन दौलतरावांच्या घरात रोज सगळी कामं करायची, जसे की गुरांना वैरण टाकणे, भांडी धुणे, कपडे धुणे, घरकाम सर्व करणे इत्यादी. हे सर्व बघून दौलतरावांची बायको सावित्री देखील खुश होती. सर्व घटना घडत दोन महिने झाले, तीन महिने झाले, चार महिने झाले, परंतु दौलतराव त्या लावसटिनीला तिचे केस द्यायला तयारच नव्हते. शेवटी या जाचाला वैतागून लावसटीन एके दिवशी त्या घरातून विलुप्त झाली. आता तिचे नक्की काय झाले हे दौलतरावांना, सावित्रीबाईंना आणि इतर कोणालाच कळले नाही.
परंतु हा, जर का चुकून जरी दौलतरावांनी ते केस लावसटणीला परत केले असते तर कदाचित आज दौलतराव या जगात नसते. मित्रांनो, अशाच काही रोचक भयकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपलं चॅनेल हे एकदम नवीन आहे, त्यामुळे आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. कथेची रेकॉर्डिंग ही फोनवर करत असल्यामुळे आवाज क्लिअर येत नसेल तर माफी असावी, परंतु लवकरात लवकर ही चूक दुरुस्त करून एक चांगला व्हॉइस देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. धन्यवाद.